नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. मी कैलास येसगे कावळगावकर. आज एकतीस डिसेंबर, कॅलेंडरप्रमाणे आज जुना वर्ष संपून दोन हजार चोवीस संपून उद्यापासून दोन हजार पंचवीस हे नवे वर्ष सुरुवात होते आहे. पहिल्यांदा मी आपल्या सर्वांना या सर्व वर्षाच्या सरतेशेवटी आणि नवीन वर्षाच्या आजच्या या पूर्वसंध्येला आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना नवीन वर्ष, नव्या आशा, नव्या अपेक्षा, नवी स्वप्न आणि नव्या ताकदीने एक सुखी आणि समृद्धीचं वर्ष जावो यासाठी तुम्हा सगळ्यांना मी प्रथमतः शुभेच्छा देतो. मागच्या वर्षामध्ये अनेक आव्हानं, अनेक नैसर्गिक संकटं या सर्वांना तुम्ही आम्ही तोंड दिले, पण आता येणाऱ्या नव्या वर्षात आपल्या सर्वांचं आयुष्य सुख आणि समृद्धीचं असावं यासाठी फक्त कोरड्या शुभेच्छा देऊन चालणार नाही, तर त्यासाठी आपणाला काही ना काही काम करावं लागेल. म्हणून या नव्या वर्षामध्ये आपण सर्वजण आपल्या विशेषतः शेतकरी, कष्टकरी व तरुणांसाठी हे येणारे दिवस आशादायी, आनंदी असावेत यासाठी सामूहिकपणे काम करूया. काम करत राहू, बदल नक्की घडेल. आपण ज्या ज्या क्षेत्रात काम करताय, माझे अनेक स्नेही शिक्षण क्षेत्रात काम करतायत, अशा सर्व शिक्षकांना सुद्धा भरभरून शुभेच्छा. आपल्या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचं आयुष्य आनंदमयी शिक्षण व्हावं यासाठी आपण सगळेजण धडपडत आहातच आणि पुढेही चांगल्या पद्धतीने धडपा धडपडावं आणि चांगल्या उपक्रमशील नव नाविन्य पद्धतीने आपण आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना, म्हणजे मीही शाळा चालवतोय, आम्हीही शाळा चालवत आहोत, या शाळेमध्ये आपल्या लेकरांचं शिक्षण आनंददायी असावं, नाविन्यपूर्ण असावं, आपली मुलं कौशल्याचं शिक्षण घेऊन आपल्या पायावर उभी राहावेत यासाठी आपण उपक्रम राबवत राहूया. त्याचबरोबर माझ्या सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो. खरं तर शेती क्षेत्रात काम करणाऱ्या माझ्या साथींनो, आपलं हे वर्ष नवीन जरी असलं तरी अनेक जुनी आव्हानं आपल्या समोर उभी आहेत. ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दोन हजार तेवीसचा पीक विमा अनेक शेतकऱ्यांना आपल्याला मिळवून द्यायचा आहे. त्याचबरोबर दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा व त्याचबरोबर अतिवृष्टीचं अनुदान हे आपल्याला प्रशासनाकडे पाठपुरावा करून आपल्याला मिळवायचं आहे. शेतकऱ्यांच्या विविध, मग ते एम एस सी बी प्रश्न असतील, बँकेच्या संबंधित विषय असतील, महसूलच्या संबंधित असतील, हे सर्व प्रश्न आपण संघटितपणे सोडवू आणि आपल्या शेतकरी राजाचं जगणं सुखकर आणि आनंदी आणि समृद्धीचं बनवू. खऱ्या अर्थाने या नवीन वर्षामध्ये शासन आणि प्रशासनाला आपणाला आव्हान द्यायचं आहे ते या अर्थानं की त्यांनी निवडणुकीमध्ये जे कर्जमाफीची घोषणा केली होती त्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला या नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांचं जे काही आर्थिक संकट शेतकऱ्यावर ओढवलेलं आहे त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी खरं तर अपेक्षा होती या सरकारकडून, सरकारला बहुमत मिळालं होतं, मोठ्या प्रमाणात मेजॉरिटी होती, तर या पहिल्या अधिवेशनात नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकार सरसकट कर्जमाफीची घोषणा करेल, पण पहिल्या अधिवेशनामध्ये सरकारने केलं नाही. या निमित्ताने सरकारला या नव्या वर्षात आव्हान आहे, विनंतीही आहे की आपण लवकरात लवकर सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. मी सरसकट या शब्दाला अंडरलाईन करतोय ते या अर्थानं की प्रत्येक वेळा जे काही सरकार येतं ते कर्जमाफी करतं, पण त्या कर्जमाफीमध्ये अनेक नियम व अटी घातल्यामुळं खऱ्या अर्थाने जे गरजू आणि चांगले शेतकरी आहेत ते यातून वगळले जातात. एक उदाहरण जर सांगायचं झालं तर प्रामुख्याने मागच्या वेळेस झालेल्या दोन्ही कर्जमाफीमध्ये जे नियमितपणे परतफेड करतात अशा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची कुठेच तरतूद केली गेली नव्हती. म्हणजे याचा अर्थ आपण वारंवार शेतकऱ्यांना सांगतो आहोत की बाबा जे प्रामाणिकपणे कष्टानं शेती करतायत आणि घेतलेलं बँकेतलं कर्ज नियमितपणे त्या म्हणजे याचा अर्थ ते नियमितपणे परतफेड करतायत याच्यावर त्यांना अडचण नाही अशी नाही, अडचण असताना सुद्धा ते शेतकरी की जे प्रामाणिकपणे मेहनत करतायत आजूबाजूला कुठल्या तरी सावकारकडून कोणाकडून तरी हात उसणं घेऊन मदत घेऊन ते बँकेकडे परतफेड करतायत, कारण ती पत टिकून राहावी, आपली समाजातली आणि बँकेकडे असणारी ती पत टिकून राहावी यासाठी अत्यंत जोखीम पद्धतीने सुद्धा ते कर्ज परतफेड करत असतात. अशा शेतकऱ्यांची सुद्धा या कर्जमाफीमध्ये जाण म्हणजे लक्षपूर्वक अशा शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफी देणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यांची म्हणजे म्हणजे अनेक वर्षापासूनची कर्ज पेंडिंग आहेत त्यांची कर्जमाफी तर व्हावी त्याबद्दल काही दुमत नाही. असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहेत, आपण ते सगळेजण सोडवूया. आणि विशेषतः येणाऱ्या या वर्षामध्ये म्हणजे नेत्यांची निवडणुका झाल्या, पण आता खऱ्या अर्थाने जमिनीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत आहेत. अशा सर्व माझ्या राजकीय क्षेत्रातल्या नवतरुणांना, आपलं राजकीय क्षेत्रात नवं नेतृत्व उभं करू पाहणाऱ्या माझ्या सर्व नवतरुण साथींना, मित्रांना यांना सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो. कारण या राजकीय व्यवस्थेला आत्ता म्हणजे कालच वेळामुशेच्या निमित्ताने प्राध्यापक रणकाम सर, खंडागळे सर व विविध आमचे सामाजिक राजकीय क्षेत्रातील तरुण चर्चा करत असताना सर असं सांगत होते की मला असं वाटतं की राजकीय क्षेत्राचं अवमूल्यन होण्याचं ही शेवटचा टप्पा आहे की काय, एवढी भयान आणि एक चुकीची प्रथा परंपरा पाडणारी ही राजकीय व्यवस्था आत्ता आपल्या समोर येऊन ठेपलेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीत आपल्या तरुणांनी निराश न होता, म्हणजे एखादी व्यवस्थेचं शेवटचं अंतिम वाईटातलं वाईट प्रदर्शन काय असतं ते आपण या सध्या सध्याच्या राजकीय विद्रूप स्वरूप आपण पाहिलेलं आहे. याच्यातून याला बाहेर याच्यातून आपल्या इथल्या भारतीय लोकशाहीला जिवंत ठेवायचं असेल आणि बाहेर काढायचं असेल तर आता चांगल्या विचारांच्या तरुणांनी, मग कुठल्याही पक्षातील असतील, जे चांगल्या विचाराने एक सदसद विवेकबुद्धी जागृत ठेवून उपक्रम घेऊन सर्वसामान्य लोकांची, गोरगरीब कष्टकऱ्यांचं जगणं समृद्ध व्हावं यासाठी सातत्याने काम करणाऱ्या, जमिनीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी.